नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत थंडीच्या दिवसात चेहऱ्याची योग्य देखभाल कशी करावी. थंडीमध्ये त्वचा कोरडी, ताणलेली आणि निस्तेज दिसू लागते. त्यामुळे सर्वात पहिले दिवसातून 2 वेळा चेहरा सौम्य फेसवॉशने धुवा. फार गरम पाणी वापरू नका, कोमट पाणी योग्य असतं. चेहरा धुतल्यानंतर लगेच चांगला मॉइश्चरायझर किंवा नारळ तेल, बदाम तेल हलक्या हाताने लावा. यामुळे त्वचेला ओलावा मिळतो आणि कोरडेपणा कमी होतो. आठवड्यातून 1-2 वेळा घरगुती फेस पॅक वापरा. उदाहरणार्थ दूध प्लस मध किंवा दही प्लस हळद. यामुळे त्वचा मऊ आणि चमकदार राहते. थंडीमध्ये सनस्क्रीन गरजेचं नाही असं अनेकांना वाटतं, पण ते चुकीचं आहे. बाहेर जाताना हलका सनस्क्रीन नक्की लावा, कारण सूर्यकिरण हिवाळ्यातही नुकसान करतात. तसेच पुरेसे पाणी प्या, फळं खा आणि व्हिटॅमिन ई असलेले पदार्थ आहारात घ्या. आतून आरोग्य चांगलं असेल तर चेहरा आपोआप उजळतो. शेवटी ओठाची काळजी घ्यायला विसरू नका. लिप बाम किंवा तूप लावा, ओठ फाटणार नाही. मित्रांनो, ही साधी सवय रोज पाळली तर थंडीमध्येही तुमचा चेहरा मऊ राहील, तजेदार राहील आणि सुंदर राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.